Morning everybody, I am Maithili Sayam, studying in fifth class. आज मी तुम्हाला वनस्पतींच्या संवेदना जाणणारा शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. ढाका जिल्ह्यातील विक्रमपूर परगण्यात फरीदपूर या गावी दिनांक 3 नोव्हेंबर 1858 साली जगदीशचंद्रांचा जन्म झाला. लहानपणी भगवानचंद्रांनी जगदीशच्या वडिलांनी एका अट्टल गुन्हेगाराला कारावासाची शिक्षा दिली होती व पुढे त्यांनी त्यालाच आपल्या घरी नोकर म्हणून ठेवले. त्याने लहानपणी बुद्धिमान जगदीशला आपल्या पूर्वजीवनातील चित्तथरारक आठवणी, वन्यजीवन, पशुपक्षी, वनस्पती यांच्या गोष्टी सांगितल्या. स्वभावतच निसर्गप्रेमी जगदीशचे मन वन्यजीवनाने भरून गेले व पुढे ते निसर्ग निरीक्षक बनले. कलकत्त्याला त्यांनी शालेय व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. जीवशास्त्र व वनस्पतीशास्त्र हे त्यांचे आवडते विषय होते. इंग्लंडमध्ये गेल्यावर त्यांनी ख्राईस्ट कॉलेजमध्ये नाव नोंदविले. 1884 व 85 सालात ते केम्ब्रिज व लंडन विद्यापीठाचे पदवीधर झाले. त्यांचे प्रारंभिक संशोधन विद्युत लहरींचे होते. एका प्रयोगात त्यांनी 75 फूट अंतरावर असणारी घंटा मध्ये तीन भिंती असताना विद्युत लहरींच्या सहाय्याने वाजवून दाखविली. मार्कोनीचे नोबेल प्राईज त्यांना मिळाले असते, पण परतंत्र भारतात आर्थिक सहाय्यासाठी शासनाची मदत मिळाली नाही. त्यांनी अनेक शोधनिबंध लिहिले. पॅरिस येथील जागतिक परिषदेत सजीव आणि निर्जीव यांतील साम्य या विषयावर त्यांनी आपला प्रबंध वाचला. त्यामुळे पुढे रडारचा शोध पाश्चात्य वैज्ञानिकांनी लावला. धन्यवाद.